नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या Swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा मंडळी, लास्ट व्हिडिओमध्ये आपण गमूत्राचे फायदे हे बघितलेले आहेत. तसंच या व्हिडिओमध्ये आपण भीमसेनी कापराचे काय फायदे आहेत, आपण ते कसं वापरू शकतो, भीमसेनी कापूर वापरल्याने वास्तुदोष, आर्थिक चणचण, पैसा टिकत नाही किंवा ज्या लोकांना सतत नेगेटिव्ह विचार येतात, वाईट स्वप्न पडतात किंवा घरात जर अशांतता जर असेल किंवा घरी नकारात्मकता जास्त असेल, पैसा खूप खर्च होत असेल आणि बरेच असे जे भीमसेनी कापराचे फायदे आहेत ते आज आपण बघणार आहोत. तर बघा, भीमसेनी कापूर हा नॉर्मल कापूरपेक्षा जास्त प्रभावी आणि शुद्ध आहे. त्यामध्ये सकारात्मक ऊर्जा पसरवण्याची क्षमता आहे आणि नेगेटिव्हिटी शोषून घेण्याची क्षमता आहे. आपल्या धर्मामध्ये कापराला खूप महत्त्व आहे आणि आपली कुठलीही पूजा किंवा कुठलंही व्रत हे कापूर आरती केल्याशिवाय संपूर्ण होत नाही. तर आता पहिला फायदा किंवा पहिला उपाय म्हणजे जर आपल्या घरी सतत जर कोण आजारी पडत असेल किंवा आजारातून उठलं की परत दुसरं व्यक्ती आजारी पडत असेल तर तुम्ही दररोज संध्याकाळी भीमसेनी कापूर घरात जाळून तो सगळीकडे फिरवा आणि जो व्यक्ती आजारी आहे किंवा ती व्यक्ती जिथे झोपते किंवा त्यांच्या बेडरूममध्ये तो ठेवून द्यावा. याने रोगाचा प्रभाव कमी होतो, वातावरण शुद्ध होतं, किटाणू किंवा बॅक्टेरिया नष्ट होतात आणि एक पॉझिटिव्हिटी निर्माण होते. तुम्ही हे जर करू शकत नसाल तर एका वाटीमध्ये दोन कापराच्या म्हणजे भीमसेनी कापराच्या वड्या घ्या आणि त्या त्यांच्या बेडच्या खाली ठेवून द्या. दुसऱ्या दिवशी सकाळी उठा आणि त्या तुम्ही जाळून देऊ शकता. अशाने सुद्धा त्यांना बराच फायदा मिळतो. आता सतत मनाला नेगेटिव्ह वाटत असेल, वाईट स्वप्न पडत असतील, वाईट विचार जर येत असतील कायम, तर तुम्ही एक भीमसेनी कापराची वडी तुमच्या पर्समध्ये किंवा तुमच्या वरच्या म्हणजे जी पुरुष मंडळी आहेत त्यांनी वरच्या खिशामध्ये ती ठेवून बघा, याचा फायदा तुम्हाला नक्कीच होतो. भीमसेनी कापूर हा खूप सकारात्मक ऊर्जा देणारा आहे, त्यामुळे तुम्हाला ह्याचा फायदा नक्की होतो. आता तुम्ही बघा, तुमची मुले ऐकत नाहीत, तुमची हट्टी स्वभाव असेल किंवा काही संकट येणार असेल जे आपल्याला माहिती नसेल किंवा अननोन असेल, तर तुम्ही जेव्हा दररोज संध्याकाळी हनुमान चालीसा जेव्हा वाचता तेव्हा तुम्ही पहिली भीमसेनी कापराची वडी लावा, कापूर जाळा आणि मग हनुमान चालीसा वाचा आणि त्याच्यानंतर एक कापराची वडी तुम्हाला घ्यायची आहे भीमसेनी कापराची आणि मुलांच्या वरून क्लॉकवाईज तीनदा, अँटी क्लॉकवाईज तीनदा आणि डोक्यापासून पायापर्यंत तीनदा किंवा पाचदा अशी तुम्हाला मुलांची दर बुधवारी आणि रविवारी दृष्ट काढून टाकायची आहे. म्हणजे जर ते ऐकत नसतील, कटकट करत असतील तर ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला फरक नक्की जाणवेल. आता घरी पैसा कमी पडू नये किंवा धनधान्य कमी पडू नये म्हणून आपण दररोज अन्नपूर्णा मातेची किंवा लक्ष्मी मातेची उपासना करतच असतो. त्याचप्रमाणे घरातील वातावरण सकारात्मक, स्वच्छ आणि शुद्ध ठेवणे हे सुद्धा आपल्या हातात आहे. त्यामुळे दररोज रात्री हा कापराचा उपाय तुम्ही नक्की करून बघा. दररोज रात्री किचन ओटा स्वच्छ करायचा आहे. आपलं सगळं स्वयंपाक झाल्यानंतर, जेवणं वगैरे सगळी झाल्यानंतर किचन ओटा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. अजिबात खरकटं त्यावरती नसावं. तुम्हाला एक निरांजन किंवा एक पंटी किंवा एक प्लेटमध्ये तुम्हाला दोन लवंगा आणि एक भीमसेनी कापराची वडी तुम्हाला असं ठेवून दररोज किचनमध्ये किंवा किचनच्या ओट्यावर तुम्हाला ते जाळायचं आहे. ते पूर्ण जळून गेल्यानंतर परत ते फेकायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी असं करायचं आहे. एकच काळजी घ्या, गॅसजवळ किंवा गॅस पाईपलाईनच्या जवळ हा उपाय करू नका. जिथं आजूबाजूला काही नाही आहे, जिथं चांगली स्पेस आहे तिथंच तुम्ही हा उपाय करा. याने वातावरण सकारात्मक होते आणि लक्ष्मी आणि अन्न धान्याची कधीच आपल्याला कधीच कमी पडत नाही. आता दररोज लवंग जाळायला जर तुम्हाला जमत नसेल तर आठवड्यातून एक दोनदा किंवा तीनदा तुम्ही हा उपाय नक्की करू शकता. म्हणजे मंगळवार, शुक्रवार आणि रविवार हा तुम्ही उपाय करू शकता. आता वास्तुदोष दूर करण्यासाठी किंवा पितृदोष दूर करण्यासाठी सुद्धा तुम्ही दररोज सकाळ संध्याकाळ घ घरामध्ये भीमसेनी कापूर हा जाळू शकता किंवा तुम्ही एका ग्लासच्या बाउलमध्ये दोन भीमसेनी कापराच्या वड्या हे घालून तुम्ही हॉलमध्ये, बेडरूममध्ये किंवा जेवढे तुमचे रूम्स आहेत तेवढे तुम्ही रूम्समध्ये तुम्ही ठेवू शकता. ते विरघळल्यानंतर तुम्ही परत त्या वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये परत ते रिफिल करू शकता. आता तुमचं जर जास्त खर्च होतोय का किंवा पैसा टिकत नसेल तर ते दूर होण्यासाठी दर मंगळवारी आणि दर शुक्रवारी श्रीयंत्रासमोर भीमसेनी कापूर पहिली आपल्याला लावून घ्यायचा आहे आणि मग माता लक्ष्मीची सेवा आपल्याला करायची आहे. याने खर्चावर नियंत्रण मिळेल आणि एका पितळेच्या प्लेटमध्ये प्रत्येक रूममध्ये दोन लवंगा आणि दोन भीमसेनी कापूर असं तुम्हाला एकत्रित ठेवायचं आहे. मग तुम्ही प्लेटमध्ये ठेवू शकता, भले तुमच्याकडं चांदीची वाटी असेल किंवा पितळेची वाटी असेल किंवा स्टीलची वाटी असेल किंवा तांब्याची वाटी असेल तर किंवा प्लेट जरी असेल तरी त्याच्यामध्ये दोन लवंगा घ्यायच्या आहेत, दोन भीमसेनी कापूर आपल्याला एकत्रित टाकायचे आहे आणि प्रत्येक रूममध्ये आपल्याला ते ठेवून द्यायचं आहे. कापूर विरघळल्यानंतर ते बदली करून आपल्याला परत त्याच्यामध्ये ते रिफिल करायचे आहे. याने काय होतं तर याने पॉझिटिव्हिटी वाढते, वातावरण शुद्ध होतं, घरात सकारात्मकता ऊर्जा सकारात्मकता वाढते आणि पॉझिटिव्ह ऊर्जा जी आहे ती बऱ्या प्रमाणामध्ये वाढली जाते. ह्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. कारण जर घराची पॉझिटिव्हिटी जर खूप चांगली असेल, घराची ऊर्जा किंवा घरात जर सकारात्मकता जास्त असेल जिथं वातावरण शुद्ध स्वच्छ असेल तिथेच लक्ष्मी नांदते. म्हणून हे काही उपाय आहेत ते तुम्ही करायचे आहेत. आता तुम्हाला ह्याने कॉन्फिडन्ससुद्धा मिळतो, पैसा टिकून राहण्यासाठी मदतसुद्धा होते. त्याचबरोबर दररोज माता लक्ष्मीची सेवा करणं, कुंकुमार्चन करणं, मंत्र जपणं, पाठ करणं हे शंभर टक्के आपल्याला करायचेच आहे. आता शेवटचा पण तेवढाच प्रभावी उपाय, आपल्या घरात सुख दुःख हे कुठून येतं तर आपल्या मेन दरवाजातनं येतं, ते उंबरा ओलांडून येतं. भले मग ते कोणीही माणसाच्या रूपाने येऊन दे किंवा अननोन काही शक्तीच्या वाटेने येऊन दे, ते आपल्या घराचा उंबरा ओलांडूनच येतं. त्यामुळे आपण उंबऱ्यावरती लेपन करतो, हळदीचं स्वस्तिक काढतो, कारण जे काही नकारात्मकता किंवा वाईट ज्या शक्ती असेल त्या बाहेर थांबून पॉझिटिव्हिटी किंवा चांगल्या गोष्टी आपल्या घरात याव्या. यासाठी भीमसेनी कापराचा एक उपाय तुम्ही करू शकता, म्हणजे दर बुधवारी आणि दर रविवारी आपल्या उंबऱ्यावरती एका निरांजनामध्ये तुम्ही तीन कापराच्या वड्या, ह्याच्यामध्ये तुम्ही दोन नॉर्मल कापराच्या वड्या आणि एक भीमसेनी कापराची वडी जरी कॉम्बिनेशनमध्ये घातली तरीही चालेल. असं तुम्ही तीन वड्या असं कॉम्बिनेशन करू शकता, कारण भीमसेनी कापूर महाग आहे, त्यामुळे दोन नॉर्मल कापराच्या वड्या आणि एक भीमसेनी कापूर असं तीन वड्या तुम्हाला त्या उंबऱ्याच्या वर एका निरांजनामध्ये ठेवायच्या आहेत आणि त्या संध्याकाळी सात नंतर तुम्हाला त्या उंबऱ्यावरती निरांजनामध्ये ठेवूनच तुम्हाला जाळायच्या आहेत. त्या पूर्ण जाळून झाल्यानंतर एक पाच मिनटं दरवाजा उघडा ठेवायचा आहे आणि मग ते निरांजन त्या उंबऱ्यावरून काढायचं आहे. असं तुम्ही दर बुधवार रविवार करा, अमावस्या करा, बघा तुम्हाला किती फरक पडतो. हा शंभर टक्के उपाय आहे जो मी कायम करतीये आणि ह्याने मला खूप फरक पडलेला आहे. तर असेच घरगुती पण तेवढेच प्रभावी उपाय आपण आज बघितले आहेत, तर नक्की करा, याने खूप फरक पडतो. असं काही नाही की सगळेच उपाय आपल्याला करायचे आहेत. तुम्हाला ज्या काही समस्या किंवा प्रॉब्लेम्स असेल किंवा काही वाटत असेल त्याप्रमाणे तुम्ही हे कापराचे साधे सोपे उपाय घरी करू शकता. तर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.